मित्रांनो, Veera Career Academy या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर आजचा दिवस आहे आपला पाचवा. आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या. मित्रांनो, आतापर्यंत त्या विद्यार्थ्यांनी सपोर्ट केला आहे, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांना खूप खूप आभार आणि पुढच्या वाटचालीसाठी बेस्ट ऑफ लक. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे, कारण की आपण इथे काय करणार आहे, संपूर्ण अभ्यास पूर्ण करणार आहोत. ठीक आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, ठीक आहे, या दोन सब्जेक्टचा इथे सिलेबस कव्हर होणार आहे आपल्या चॅनलवर. त्यासाठी मित्रांनो चॅनलला शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टिक करायला विसरायचं नाही, कारण की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी यावेळेस आपण बाकीसाठी नाही ठेवणार काही बाकी, हे आपलं अंतिम ध्येय आहे. लक्षात ठेवूनच आपण हे सिरीज चालू केली आहे, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना एकाच प्लॅटफॉर्मवर बुद्धिमत्ता आणि अंकगणित याचे हे जे पन्नास मार्क्स आहेत हे कुठेच कमी पडणार नाहीत. हे आउट ऑफ म्हणजे आउट ऑफच आले पाहिजे, याची हमी आपण इथे देतो आहे. हे दिवस पाचवा याआधी जे लेक्चर बघितले नसतील नवीन विद्यार्थ्यांनी ते बघून घ्या. पूर्ण बेसिकपासून घेतोय आपण, तर नक्की पहिल्यापासून बघा. ठीक आहे, पण त्याआधी जर तुम्ही हे लेक्चर बघितलं नसेल तर नक्की बघून घ्या मित्रांनो, कारण फॉर्म भरण्याआधी तुम्हाला एक्झॅक्ट माहिती पाहिजे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. ठीक आहे, काय विषय इथं जिल्ह्याचा आहे मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये सुद्धा कॅटेगरी वाईज तुम्हाला जागा बघायला मिळतील. ठीक आहे, कॅटेगरी वाईज दिलेल्या आहेत, तर तुम्हाला ते माहीत असणे आवश्यक आहे की कोणत्या कॅटेगरीच्या कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत. मग त्या जिल्हा पोलीस शिपाई असो, चालक असो, सर्व पोलीस असो की कारागृह, लोहमार्ग, बँड्समन. ठीक आहे, या सगळ्या पदाच्या जागा नीट आधी बघून घ्या. सगळ्या ज्या ॲड आहेत पी डी एफ नोटिफिकेशनच्या प्रत्येक जिल्ह्याच्या आलेल्या आहेत त्या आपण ग्रुपवर ऑलरेडी टाकल्या आहेत. ज्या काही एस आर पी एफच्या मला वाटते बाकी येतात तर त्या काढूनसुद्धा आपण लगेच टाकून देऊ काही वेळातच. पण नक्की हे पी डी एफ जे आहे ते बघून घ्या आणि लेक्चरसुद्धा नीट बघा, कारण त्याच्यामध्ये सगळ्या जागा आपण डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते सुद्धा आपण इथे मेन्शन केलं. तर हे लेक्चर फॉर्म भरण्याआधी नक्की बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज मिळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण अर्ज टाकायला पाहिजे. ठीक, मित्रांना हे शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आपण बघूया विभाज्यतेच्या कसोट्या. मित्रांनो, विज विभाज्यतेच्या ज्या कसोट्या आहेत हे नेमकं काय आहे मित्रांनो, जिथे आपण मोठे मोठे भागाकार बघायला बघतो तेव्हा एक नियम असतो की कोण म्हणजे एकक स्थानचा नियम म्हणा किंवा त्या संख्या बघून कसा अंदाज बांधता येईल आपल्याला, त्या संख्येंना कोणत्या संख्येने भाग जाईल. तर बघा त्यासाठी या विभाज्यतेच्या कसोट्या असतात. हे डिव्हिजिबिलिटी रूल त्यासाठी त्या नियमाने बनलेले आहेत. तर समजा आता दोनने भाग जाणार आहे म्हणजे काय, दोनची कसोटी काय, तर दोनने भाग जाणाऱ्या संख्या नेमक्या कोणत्या असतात. सगळ्यात पहिला नियम हा येतो. तर नियम काय म्हणतो, तर संख्येतील एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल किंवा संख्या समसंख्या असेल तर त्यास दोनने निशेष भाग जातो. तर जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना समसंख्या माहीत असणं आवश्यक आहे. जर नसतील माहीत तर याआधी आपण समसंख्या विषम संख्या काय आहे ते बघितलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तर त्यासाठी तुम्ही आधीचे लेक्चर बघणं आवश्यक आहे. बघा मित्रांनो, समसंख्या म्हणता येते. तर समजा आपण बघितलं की शून्य दोन चार सहा आठ या सगळ्या ज्या एकक स्थानी ज्या ठिकाणी अंक येतात त्या संख्या समसंख्याच असतात. तर आता हे कसं ओळखायचं, तर आपण एक उदाहरण घेऊन बघू. ठीक आहे, समजा मी इथे लिहिलं तीन दोन दहा, तीन दोन दहा लिहिलं लिहिलं आपण तीन दोन दहा लिहिलं. ठीक आहे, याला दोनने आपल्याला भाग द्यायचा आहे. जाईल का? जाईल, कारण की याला एकक स्थानी काय शून्य आहे. दोनने भाग दिल्यावर कितीने भाग जाईल तो, एक बे एक उरेल, नंतर दोन बे सकम बारा, सहा शून्य, नंतर आला एक, पुन्हा एक शून्य एक केला तर पूर्ण दहा येतील. ते काय येणार, बे पंच दहा. बघा पूर्ण भाग गेलेला आहे, बाकी शून्य आले म्हणजे काय पूर्ण भाग गेला. सोळा पाच एक हजार सहाशे पाच हा बत्तीसशे हा भाग धरून दोन्ही भाग दिल्यावर आलेलं उत्तर म्हणजे काय, दोन्ही पूर्ण भाग केला, कारण की याच्या एकक स्थानी शून्य आहे. म्हणजे बघा तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही पडणार. जेव्हा एकक स्थानी शून्य असेल तुम्ही कन्फर्म करसाल की इथे दोन्ही भाग जाणार. समजा आता चार सहा चार सहा ही सहाशे शेहेचाळीस संख्या आहे, याला दोन्ही भाग केला पूर्ण भाग जाणार, म्हणजे दोन भाग जाणारच आहे. बेत्रिक सहा बेत्रिक सहा जाणार, शून्य चार आले, बेदोनी चार, शून्य सहा बेत्रिक सहा. ठीक आहे, परत सहा. ठीक आहे, पूर्ण संख्या आहे ना भाग जाणार. म्हणजे कोणतीही संख्या आली मित्रांनो तर ते भाग जाणार म्हणजे जाणारच आहे. परत एक मोठी संख्या घेऊ आपण, पाच चार आठ सात सहा.
जाणार का? जाणार, कारण की एकक स्थानी काय आठ आहे आणि आठ असल्या म्हणजे काय दोनने निशेष भाग जाणार. म्हणजे आता कोणती संख्या तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून बघा, त्याच्या शेवटचा अंक हा शून्य दोन चार सहा आठ असणार, त्या संख्येला दोनने भाग जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, ही झाली दोनची कसोटी. नंतर आहे तीनची कसोटी. ते तीनने निशेष भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहे, कसं ओळखायचं तीन निशेष भाग जाणारी संख्या कोणत्या आहे ते? तर संख्यातील अंकांची बेरीज एकूण त्या संख्येस अंकाची बेरीज करून, काय जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांची बेरीज करून त्या संख्येस तीनने पूर्ण भाग जातो, अशा संख्यां त्या संख्येला तीन भाग जाणार म्हणजे जाणार. एक उदाहरणच घेऊन बघू, सहा चार दोन तीन सहा, ठीक आहे, म्हणजे चौसष्ट हजार दोनशे छत्तीस या संख्येला तीनने निशेष भाग जाणार. कसं जाणार बघा, पूर्ण संख्यांची बेरीज करू, सहा चार दहा, दहा दोन बारा, बारा तीन पंधरा, पंधरा सहा एकवीस, या संख्यांची पूर्ण टोटल बेरीज किती एकवीस. एकवीस भागीला जर तीन केलं तुम्ही काय ना सात त्रिक एकवीस, ठीक आहे, म्हणजे सात, म्हणजे सातने भाग जातोय, म्हणजे पूर्ण संख्येला या तीनने भाग जाईल. काय त्याच्या बेरजेला भाग जातो म्हणजे काय या, या संख्येला सुद्धा तीनने भाग जाणार. ठीक आहे, आता बघितलं आपण बेरजे संख्या जाणार तर तीनने खरंच भाग जातो काय संख्येला पूर्ण, ते बघू. तीन दोन्ही सहा, ठीक आहे, शून्य चार घेतले, परत शून्य घेतला कारण दोन खाली घ्यावं लागणार आहे, चारला जातोच ना, तीन एक तीन, एक उरला, दोन खाली घेतला, चार त्रिक बारा, बारा आले, तीन घेतला, तीन एक तीन, सहा, नाही हे दोन्ही तीन दोन्ही सहा, हे चौस चौसष्ट हजार दोनशे छत्तीसला तीन हजार भाग दिला, एकवीस हजार चारशे बारा हे उत्तर येईल तुमचं. म्हणजे केलं ना तीनने पूर्ण भाग केला. परत आता अजून एक संख्या घेतली पाच तीन आठ सात, तर प्रत्येक वेळेस तुम्हाला एखादी संख्या इथं दिलेली राहील, त्याखाली किंवा संख्या असेल दुसरी सात तीन दोन दोन चार, या दोन संख्या दिल्या. आता तुम्हाला एकामेकांना भाग द्यायचा आहे, काय करणार आहे तुम्ही, सगळ्यात पहिले या संख्यांची बेरीज करून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की तीनने भाग जातो नाही. तर बघा पाच आणि तीन आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सात तेवीस, तेवीस आणि एक चोवीस, याची बेरीज येते चोवीस. तीनच्या पाड्यात चोवीस येतात ना, येतात. म्हणजे काय, या पूर्ण संख्येला तीनने भाग जाईल. आता एक खाली संख्या आहे, त्याला बघा सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा आले. या अठरा सुद्धा तीनने भाग जातो, म्हणजे काय, या पूर्ण संख्येला तीन या संख्येने भाग जाईल. त्याला म्हणतात तीनची कसोटी. ठीक आहे, म्हणजे काय लक्षात कसं ठेवायचं आहे तुम्हाला, पूर्ण संख्यांची जर बेरीज म्हणजे दिलेल्या संख्यांची बेरीज जर तीनने भाग जाणाऱ्या संख्या असेल तर त्या संख्येला पूर्ण संख्येला तीनने भाग जातो म्हणजे जातो. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. चौथी कसोटी काय आहे बघा, चारची कसोटी कशी ओळखायची, चार या संख्यांनी आणि भाग जाणारी संख्या ओळखायची. तर बघा काय बघायचं, संख्येतील शेवटचे दोन अंक. आता इथे एक संख्या लिहितो मी, शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस चारने भाग जातो. शेवटचे दोन अंक म्हणजे चार आठ बत्तीस जातो भाग गेल्यास किंवा संख्येत शेवटची कमीत कमी दोन शून्य असल्यास, संख्येत शेवटचे दोन, बघा मी इथं अजून एक संख्या लिहितो, दोन शून्य म्हणजे या असल्यास त्या संख्येला चारने भाग जातो. हे बघू आपण परत चारने पूर्ण भाग जातो का, चेक करून घ्या. काय करणार, चार एक चार, पूर्ण चार त्रिक बारा, दोन चार पंच दोन खाली आला, चार आठ बत्तीस आले शून्य, चार न पूर्ण भाग गेला. आता इथे बघा दोन शून्य, चार दोन्ही आठ, चार चौक सोळा, सोळा शून्य, चार दोन्ही आठ, आठ, हा शून्य खाली आला, चार पंच गेला पूर्ण भाग. समजलं? काय केलं फक्त आपण शेवटचे दोन अंकांना चार भाग जातो का हे चेक केलं, आणि शेवटच्या दोन अंक हे शून्य जर असतील, कमीत कमी दोन शून्य असतील तर चारने नक्की भाग जाणार म्हणजे जाणार, एवढं निश्चित आहे. किती मोठी संख्या असली तुम्हाला त्या संख्येमध्ये काय बघायचे, शेवटचे दोन अंक चारने भाग जाणारे आहेत का, शेवटचे दोन अंक हे दोन शून्य आहेत का, हे जरी बघितलं तुम्ही तर चारनं त्या संख्येला भाग जाणार म्हणजे जाणार. काय होतं काय भरपूर जणांना म्हणता येईल ना तुम्हाला की अकरा ते वीसचे पाढे जर पाठ नसले तर काय करायचं.
एकवीस ते तीसचे पाढे पाठ नसल्यास काय करायचं, तर त्यांना हे विभाज्यतेच्या कसोट्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की तुम्हाला एक ते दहा तर पाढे येतच असतील असं आपण गृहीत धरू. ठीक आहे, आलेच पाहिजे. जर नसतील येत तर खरंच करून घ्या, तुमची कंडिशन खूप खराब आहे, तेवढे तरी पाढे आलेच पाहिजे. कारण काय, तुम्हाला गणित शिकायचं म्हणजे गुणाकार करणे, भागाकार करणे, त्याची स्पीड असणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो लक्षात घ्या, चारची कसोटीसाठी काय लक्षात ठेवायचं आहे, शेवटच्या दोन अंकांना चारने भाग गेला पाहिजे आणि शेवटचे दोन संख्या कमीत कमी दोन शून्य असल्या पाहिजेत, तेव्हा चारने भाग जातो. पुढची संख्या आहे पाच. पाचची कसोटी ते बघताना लक्षात फक्त एवढंच ठेवायचंय आहे का पाच आहे का. सगळ्यात सोपी कसोटी म्हणजे पाचची असते. ठीक आहे, तर मी इथं लिहिलं हजार, शून्य आहे, पाचने भाग जाणार. मी लिहिलं इथे बाराशे पंचावन्न, एकक स्थानी पाच आहे म्हणजे पाचने भाग जाणार आहे. तुम्ही स्वतः करून बघा ही गोष्ट. छत्तीस पासष्ट आहे, पाच आहे एकक स्थानी भाग जाणार आहे आणि दहा हजार लिहिलंय म्हणजे काय शून्य आहे तर पाचने भाग जाणारच जाणार आहे. भाग तेवढं करून बघा. नंतर आहे सहाची कसोटी. तर मित्रांनो इथे तुम्हाला दोन कसोट्या माहीत असणं आवश्यक आहे, कारण की काय होतं, सहा बरोबर दोन गुणिला तीन, म्हणजे काय, सहाची कसोटी जर तुम्हाला समजायची असेल तर तिथे तुम्हाला दोन आणि तीन याची कसोटी माहीत असणं आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल कसं चेक करणार आपण सहाने भाग जातो की नाही, तर तीन पाच तीन तीन चार, ठीक आहे, म्हणजे पाच हजार तीनशे चौतीस ही एक संख्या आहे. त्या संख्येला बघायचं आपल्याला सहाने पूर्ण भाग जाईल की नाही, तर कसं बघणार, सुरुवातीला आपण दोनची कसोटी बघणार, काय शेवटचा एकक स्थानी समसंख्या आहे का, किंवा शून्य दोन चार सहा आठ ही संख्या आहे का, तो हो सर आहे, म्हणजे या संख्येला दोनने भाग जातो. ठीक आहे, हे झालं. आता तीनचं चेक करणार आपण, तीनचं कसं असणार, तीनची कसोटी काय म्हणते, दिलेल्या संख्यांची बेरीज करून त्या बेरजेला तीनने भाग गेला पाहिजे. करा बेरीज, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन बारा, बारा पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा बेरीज येते म्हणजे पंधराला तर भाग जातो तीनने, म्हणजे काय या संख्येला सहाने पूर्ण भाग जाईल. मग आता करणार आपण याचा भागाकार, त्याला भाग द्या सहाने, कितीने भाग जाईल तर माहीत पडेल, साई नऊ चोपन्न होतं. ठीक आहे, इथे चोपन्न आहे का नाही, म्हणजे साई आठ अठ्ठेचाळीस.
किती उरणार आहे मित्रांनो? पाच उरतील, बरोबर. तीन आले परत साईन आठ, उरणार आहे मित्रांनो पाच उरतील, मग आले चार, साई नऊ चोपन्न, आले शून्य, गेला सहा आणि पूर्ण भाग या संख्येला. बस तुम्हाला एवढं तपासायचं आहे. महत्त्वाचं चॅप्टर आहे, याच्यावर तुम्हाला प्रश्न बनतात म्हणजे म्हणतात. ठीक आहे, आता ही संख्या आहे, या संख्येला पण तुम्ही याच लेवलने तुम्हाला चेक करायचं आहे. काय चेक करणार आहे आपण? एकक स्थानी दोन आहे, चार आहे, ही समसंख्या आहे म्हणजे दोनने भाग जाणार. याची बेरीज करा, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा येते म्हणजे तीनने भाग जातो, म्हणजे या संख्येला दोन आणि तीन भाग जातो, हे पूर्ण सहाने भाग जाणार म्हणजे जाणार. भाग करून बघा, त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ही झाली सहाची कसोटी. त्याच्यानंतर चार, जशी चार या अंकाची कसोटी होती, स्थानी काय कमीत कमी तीन शून्य तरी असले पाहिजे, त्या संख्येमध्ये तीन शून्य असले पाहिजे, म्हणजे दोन शून्य असले पाहिजे, म्हणजे चारने भाग जाईल. आणि आठच्या वेळेस काय फक्त तीन शून्य असले पाहिजे, म्हणजे आठने भाग जाईल, कमीत कमी तीन शून्य असले पाहिजे. आणि नंतर काय शेवटच्या तीन अंकास भाग जात असेल तर म्हणजे काय ही संख्या दिलेली आहे, समजा इथे संख्या दिली मी तुम्हाला दोन तीन सात पाच दोन, कमीत कमी तीन अंकास आठने भाग जाई गेला पाहिजे. ठीक आहे, या सात पाच दोन याला आठने भाग देऊन बघा, आठ नऊ बहात्तर, बरोबर, किती होणार तीन, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस जातो की शेवटच्या तीन अंकाला भाग जातो, म्हणजे काय पूर्ण संख्याला आठने भाग जातो म्हणजे जातो. बस एवढंच लक्षात ठेवायचं तुम्हाला. आणि जर समजा तीन शून्य असतील तर काय तर या संख्येला सुद्धा आठने भाग जाईल, कारण की इथं काय शून्य आहे, भाग देऊन बघा नक्कीच पूर्ण भाग आठने जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे नऊची कसोटी मित्रांनो, नऊ आणि अकरा, बस तुम्हाला या दोन कसोट्या घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला गरज नाही पडणार बाकीच्या कसोट्या करायची, कारण की याच्याच रिलेटेड बाकीच्या कसोट्या असणार आहेत, त्याची आवश्यकता नाही आहे, कारण तुम्हाला तेवढ्या लेवलचे प्रश्न हेच सुद्धा नाहीच पोलीस भरतीला. तर तुम्हाला इथपर्यंत तरी माहिती पाहिजे की एक ते अकरामध्ये जेवढ्या संख्या आहेत त्या संख्येच्या कसोट्या काय आहेत, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न पडतील. नऊची कसोटी काय म्हणते तर इथे बघा साम्य काय, तुम्हाला ते पण सांगणार मी, एक ट्रिक सांगणार आहे. पूर्ण संख्येची बेरीज करून नऊने भाग गेल्यास त्या संख्येला पूर्ण भाग नऊने पूर्ण भाग जाईल. ठीक आहे, उदाहरणार्थ सात पाच सहा तीन सहा ही संख्या आहे. त्या संख्येला नऊने भाग जातो का नाही या ओळखण्यासाठी काय करणार आहे, त्यांची बेरीज करायला आहे. सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, सत्तावीस संख्येला नऊने भाग जातो का, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, तीनने भाग जातो म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो म्हणजे जातो. तिथे भाग करत बसणार नाही मी, तो भाग तुम्ही करून बघायचा आहे, जातो म्हणजे जातो. दुसरी संख्या घेऊ आपण सात तीन दोन दोन चार, या संख्येची बेरीज करून बघा. सात आणि तीन दहा, दहा चार चौदा, चार अठरा, अठरा या संख्येला सुद्धा नऊने भाग जातो, म्हणजे काय या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. ठीक आहे, आता तुम्हाला सांगणार आहे मी इथे ट्रिक. ठीक आहे मित्रांनो, लक्षात घ्या, दोन चार आणि आठ जेव्हा या तीन संख्यांचा विचार येतो, सुरुवातीला आपण दोनच बघू, चार आणि आठ हे वेगळं ठेवू. दोनचं सोपं आहे, लक्षात काय ठेवायचं आहे, शून्य दोन चार सहा आठ हे अंक असणे आवश्यक आहे, तेव्हा ती संख्या सम संख्या असणे आवश्यक आहे, तेव्हा त्या संख्येला दोनने भाग जातो. ठीक आहे, चार आणि आठ यांच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे, शेवटचे चारचं लक्षात ठेवायचं, शेवटचे दोन अंक चारने भाग गेलेले पाहिजे आणि आठचं कसं आहे, शेवटचे कमीत कमी तीन अंक तरी तीन अंक असे असले पाहिजे, त्यांनी आठने भाग गेला पाहिजे. चारमध्ये काय कमीत कमी दोन शून्य असले पाहिजे त्या संख्येमध्ये शेवटी या, आणि शेवटचे इथं काय दिलेलं आहे, शेवटी कमीत कमी तीन शून्य असले पाहिजे, तेव्हा आठने भाग जाईल. बस एवढाच क्रायटेरिया तुम्हाला चार आणि आठ मध्ये लक्षात ठेवायचा आहे. नंतर येतं तुम्हाला तीन आणि नऊ मध्ये यांच्यामध्ये साम्य काय, तर सरळ आहे त्या पूर्ण संख्यांची बेरीज करून घ्यायची, जी संख्या दिलेली आहे त्या संख्येची बेरीज करून घ्यायची. त्या बेरीजेला जर तीनने किंवा नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला तीन आणि नऊने भाग जाणार म्हणजे जाणार, त्या संख्येच्या बेरजेला. बरं, हिच्यामध्ये एवढंच लक्षात घ्या, हे सेम आहे तीन आणि नऊचा पॅटर्न. काय करायची, संख्येची बेरीज करायची. जर ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रश्नामध्ये विचारले तीनने भाग जातो का, तर ऑप्शनमध्ये सगळ्या संख्यांची बेरीज करून बघायची, त्या संख्येला भाग जातो का. तुम्हाला जर संख्यांची बेरीज त्या संख्येच्या संख्येच्या बेरजेला जर तीन आणि नऊने भाग जाणार म्हणजे तीन आणि नऊची कसोटी असू शकते. एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सहाची कसोटी जास्त करून विचारत नाही, विचारलं तरी काय त्या संख्येला दोन आणि तीनने निश्चित भाग जातो का, एवढं फक्त तुम्हाला बघायचं आहे. दोनचं तर माहिती आहे, एक स्थानिक समसंख्या असली पाहिजे आणि तीनचं काय त्या संख्येची बेरीज करून त्या बेरजेला तीनने भाग गेला पाहिजे, म्हणजे तिथे सहाने भाग जाईल. हे दोन छोट्या रिलेटेड आहेत त्याच्या.
लास्ट कसोटी आहे अकराची कसोटी म्हणून. अकराच्या कसोटीमध्ये काय लक्षात ठेवायचं मित्रांनो, नीट समजून घ्या. समस्थानकांची आणि विषमस्थानकांची बेरीज करून दोन्हीतील फरक शून्य किंवा अकरा आल्यास त्या संख्येला पूर्ण संख्येस अकराने भाग जातो, म्हणजे त्या पूर्ण संख्येस अकराने भाग जातो. तर संख्या समजा जर इथे मी ठेवली पाच दोन तीन आठ दोन, ठीक आहे, म्हणजे बावन्न हजार तीनशे ब्याऐंशी. तर कसा माईक कन्फर्म करणार मी याला अकराने भाग जातो, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पाच आणि तीन आणि दोन, पाच तीन दोन यांची बेरीज करायची आधी, पाच तीन दोन म्हणजे काय एक दोन तीन चार पाच. त्यांनी काय म्हटलं मित्रांनो, समस्थानकाची आणि विषमस्थानकाची बेरीज. आता हे बघा, हे काय आहे एक तीन पाच हे समस्थानक आहेत, यांच्या संख्यांची बेरीज अलग करायची, म्हणजे काय करायचं पाच तीन आणि दोन, ठीक आहे, यांची बेरीज अलग करायची, वजा समस्थानक, समस्थानक कोणते दोन आणि चार, काय काय इथे अंक दोन अधिक आठ, या संख्येची बेरीज करायची. इथं काय येते दहा येते, इकडं काय येते दहा येते. या दोघांची फरक बघायचा आहे, तो बी काय शून्यचा फरक आला, कारण दहा वजा दहा शून्य येणार आहे, म्हणजे काय या पूर्ण संख्येला अकराने भाग जातो. बस एवढं बघावं लागेल तुम्हाला. तेव्हा सर तीनच अंक असले तर तीन अंकात बी असतं की नाही, एकक दशक शतक, बरोबर, एकक एक दोन तीन असं या सिक्वेन्सला लिहायचे. हे हे दोन विषम स्थान होतील आणि हा समस्थान होतील. या दोघांची बेरीज करायची, याला त्यातून वजा करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला समजेल एक्झॅक्ट फरक कितीचा आहे. तो शून्य किंवा अकराचा आला तरच अकराने भाग जाणार मित्रांनो. पुढील संख्या घेऊ आपण नऊ पाच सात पाच पाच, ठीक आहे, या दोन संख्या दिलेल्या आहे मित्रांनो. या पूर्ण संख्या दिलेल्या संख्येला अकराने भाग जाईल का बघा, तर याच्यातले विषम स्थानक कोण कोणते आहेत पाच सात नऊ, समस्थानक कोण आहे पाच आणि पाच. बघा मित्रांनो नऊ सात आणि पाचची बेरीज किती येणार, सात आणि पाच बारा, बारा नऊ एकवीस वजा पाच आणि पाच दहा, फरक किती आलाय मित्रांनो अकराचा फरक आलाय. अकराचा फरक आलाय म्हणजे काय, या संख्येला पूर्ण अकरा संख्येने भाग जातो म्हणजे जातो. ठीक आहे मित्रांनो, समजलं तुम्हाला? त्यासाठी लेक्चर नक्कीच आवडला असेल मित्रांनो, लेक्चर इथं फिनिश झालं तुमचं, तर लेक्चर आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक अँड शेअर करायला विसरू नका आणि टेलिग्रामला जॉईन करायला विसरू नका मित्रांनो, कारण की याच्यावर तुम्हाला पी डी एफ मिळणार आहे, पी डी एफ भेटणार आहे आणि चॅनलला शेअरसुद्धा करायचं आहे. आणि जे जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी आधीचे व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की एक्झॅक्ट काय आपण बघतोय, कारण की पूर्ण झिरोपासून सुरू केलं आहे आपण आणि ॲडव्हान्सपर्यंत जाणार आहे मित्रांनो. काय तुमचं MATH जे आहे पूर्ण ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण इथे घेणार आहोत, जेणेकरून पोलीस भरती झाल्यानंतर ज्या काही रेल्वे पोलीस भरती समोर चालून येणार आहे त्यासाठी तुम्हाला गणित येणं खूप आवश्यक आहे आणि बुद्धिमत्तेचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे, कारण की तुम्हाला रेल्वे पोलीस भरतीला सुद्धा बुद्धिमत्ता आणि अंकगणित हे दोन सब्जेक्ट असणारच असणार आहे. त्यामुळे आत्तापासून त्यांचं बेसिक चांगलं करून घ्या. बेसिक कोणीही तुम्हाला शिकवणार नाही. बेसिक तुम्हाला डायरेक्ट एक तर क्वेश्चन अँसर घेतील, एम सी क्यूज त्या लेवलला शिकवतील, पण या पद्धतीला तुम्हाला कोणीही शिकवणार नाही यूट्यूबला. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, हा चान्स सोडू नका तुम्ही, कारण की यावेळीची भरतीसुद्धा सतरा हजार प्लस आहे. मागच्या वर्षीचं जरी सुटलं तरी यावर्षी तुम्हाला तुमच्याकडे एक मोठा चान्स आहे. तर तयारी चांगली करा, जशी ग्राउंडची करता तशी लेखी परीक्षेची सुद्धा तयारी ठेवा मित्रांनो, कारण की मेन कट ऑफ तर लेखी परीक्षेमध्येच समजून येतो की शंभरपैकी तुम्हाला किती येणार आहे. ठीक आहे, तर आपली तयारी शंभरपैकी शंभरची असली पाहिजे. जशी ग्राउंडची तयारी करता पन्नासपैकी पन्नासची, तशी लेखीची पण ठेवा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल. फक्त या चॅनलला जुळून राहा, कारण की सक्सेस is yours. या चॅनलला एक आपण धरून चला, तुम्हाला बेसिक पूर्ण करण्यासाठी आपण इथे प्रयत्न करतोय. ठीक आहे, thank you for watching. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र.